नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आहे सध्या पुणे जिल्ह्यातील daund तालुक्यातील खडकी या गावामध्ये. तर ह्या खडकी या गावामध्ये बघा, सद्गुरू संत श्री बाळूमामांचं एक मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, बाळूभाऊ गुणवरे हे या बाळूमामाच्या मंदिराच्या ट्रस्टचे प्रमुख अध्यक्ष आहेत. तर त्यांच्याकडून या मंदिराविषयीची माहिती जाणून घेऊया. तर भाऊ, आम्हाला काय सांगता ह्या मंदिराविषयी माहिती?
मंदिराविषयी पहिल्यांदा आपली मामाची बकरी आली.
हां.
बकरी आल्यावर 10-12 दिवस राहिली.
हां हां.
10-12 दिवसांनी जाताना त्यांनी काय केलं बुवा, इथं मेंढी माऊली समाधी केली.
हां हां.
आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला कधी मंदिर बांधायचं आहे तेव्हा ह्या जाग्यावर बांधा.
हां हां हां.
तिथेच तयारी केली मंदिर बांधायची.
हां. बांधायची.
5व्या महिन्याच्या 9 तारखेला मूर्ती आणून मूर्ती स्थापना केली. आता हे आमची जी पोरं आहेत, हे 10-11 पोरं आहेत सगळे, ह्या सगळ्या पोरांनी दगड वाहण्यापासून सुरुवात केली.
हां हां. हां हां. हां.
ती पूर्ण मंदिर होतो. ही सगळी पोरं जी कामावाली, कोणी दुकानदार आहेत, कोणी ट्रकवाले आहेत, कोणी व्यापारवाले आहेत, पण त्या सगळ्यांनी ही मंदिराचं काम पूर्ण होतो घरचं काय बघितलं नाही.
हां.
लई सेवा म्हणजे कधी घरी तांब्याना उचलणारी पोरं दगड वाहिली.
म्हणजे बाळूमामाची सेवा केली म्हणायचं तुम्ही.
हा
सत्पन्न आहे बाळूमामाचं चांगला.
हा, मग सत्पन आहे तू एवढा समाज संध्याकाळी तुम्ही बघा,
हां, सत्पन्न असे भरपूर येणार समाज.
अहो ही जागाच पुरत नाही.
होय.
आता या आज पावसामुळे थोडी कमी आहे, आज गावात भंडारा शहर आहे,
हां हां. हां, अमावस्या आहे ना त्यामुळं. हां हां हां
महादेवाचा एक आहे, खंडोबाचा एक आहे, भैरवनाथाचा एक आणि ही मामाचा.
हां.
त्याच्यामुळं लोकसंख्या आज थोडी कमी राहील असा अंदाज आहे.
कमी आहे जरा. हां, बरोबर.
स्वयंपाक तेवढाच आहे, 5-5 हजार माणसाचा तयार होते, चालले आहे.
हां, बनावाच लागतो. हां
मग तिथून पुढे ही बाकीचं चालूच राहिलं, खोल्या बांधणं, बटूरखाना बांधणं, आपल्याला हॉल गरज होती, हॉलची गरज होती पावसा पाण्यासाठी, तर ते हॉलचंही काम झालं.
हां हां हां
आता किरकोळ कारकोळ ही कामं चालूच राहणार आहेत.
हां. दर अमावस्येला भंडारा असतो ना या ठिकाणी?
हा, दर आमुष्याला 5,000 6,000 माणसं असतात हा.
भाविक या ठिकाणी येतात दर्शन घेण्यासाठी.
आणि एकादशीला 2 एकादशी असतात ना महिन्यात, दोन्ही एकादशी 2-2.5 हजार 2-2.5 हजार माणसं भाविक येतात.
हां हां हां. भाविक या ठिकाणी येतात.
एकादशीला खिचडी आहे आणि आमुष्याला प्रसाद, लापशी, भात, भाजी सगळं.
हां हां. लापशी वगैरे. हां हां. अन्नदान वगैरे भरपूर करतात ना लोक इथे ना.
अहो लय अन्नधान्याचं काय माप नाही इथं.
हां हां हां.
60-65 हजार रुपये लागतात एका पंक्तीला.
होय.
सगळ्यात मोठा उत्सव कोणत्या दिवशी असतो बरं इथला?
आमुष्या.
खडकी अमावस्येला, म्हणजे दर महिन्याच्या दर अमावस्येला.
आमुष्या. दर महिन्याची आमुष्या.
हां हां. जेवण वगैरे असतं, महाप्रसाद वगैरे.
सगळं सगळं 6-7 हजार माणूस असतोय संध्याकाळी.
होय. हां हां. कीर्तनात सुद्धा कार्यक्रम असतो ना?
कीर्तनाचा कार्यक्रम दर आमुष्याला असतो.
होय, दर अमावस्येला.
हा, आमुष्याला कीर्तन संपलं की जेवण, म्हणजे 10 वाजता साधारण लोक जातात.
हां हां. हां हां.
9ला आरती घेतो आम्ही.
होय.
9ला आरती घेतली की 9:30ला लगेच जेवाय बसवायची.
अच्छा अच्छा.
एक तासात तर जेवण होत्यात.
हां. ही समोरचं काय आहे ती?
सभा मंडप.
असं.
आता हे पाऊस जर आला तर अन्न करून एवढंच काय करायचं?
हां हां, बरोबर आहे. निवारा पाहिजे त्या लोकांना जेवण करण्यासाठी.
हा, 5-6 हजार माणूस बसतो त्यात.
हां
असा 150 60 आहे.
हां. फूट 150 फूट लांबीला आणि 60 फूट रुंदीला.
हा,
अच्छा.
9.5 गुंठ आहे ती.
होय.
26 लाखाचं आहे ती.
26 लाखाचं बांधकाम ह्या सभामंडपाचं.
हा हा.
हां, आणखी एक सभामंडप बांधायचं चालू करणार आहे.
अजून एक करायचं आता पुढच्या महिन्यात चालूच करायचं.
होय. आणि ही जागा कोणाची बरं?
ही जागा आमच्या भावकीतलीच आहे, हनुमंत काळे गुणवरे.
होय. गुणवरे, हनुमंत गुणवरे. या ठिकाणी लग्नविधी सुद्धा पार पडतात ना?
गोरगरिबाच्या लग्नासाठीच केले ही कार्यक्रम.
हा, बाळूमामाच्या ह्याच्यातून असं.
हा, एवढं मोठं केलंय ना, हे बाळूमामाचं पुण्य आहे आपल्याला.
हां हां. हां, बरोबर आहे.
गोरगरिबाचं तिथं हॉटेल 50, हा, 50 आणि 60 लाख रुपये घेतात कार्यालयवाले.
हां, तेवढाच आशीर्वाद लागेल बाळूमामांचा. हां हां. हो, बरोबर आहे.
तिथं आपले फुकाट जेवण सुद्धा आम्ही घालणार आहे.
होय, जेवणाचं सुद्धा नियोजन तुमच्यातर्फे.
जेवणा सुद्धा.
बघा मित्रांनो, एवढी सेवा ही बाळूमामाच्या ह्या ट्रस्टतर्फे भाविक भक्तांना दिली जाते. हे एक प्रकारचं पुण्याचंच काम म्हणावं लागेल मित्रांनो. टोटल किती जागा आहे बरं ही दिली त्यांनी ती मंदिराला?
ही जागा 1.5 एकर आहे टोटल आमची.
1.5 एकरचा परिसर आता.
आणि फॉरेस्ट्री ते किती बी वापरा दिले त्यांनी.
होय.
ती काय झाडं लावाय फॉरेस्टवाल्यांनी सांगितली की पूर्ण झाडं लावा म्हणले, वापरा.
हां हां, इकडची. हां.
आता काल परवा इथं 200 झाडं लावल्यात मागं.
होय.
हा,
हां हां. म्हणजे निवारा भरपूर होईना आता, सावली ही किती पण.
सावलीच पाहिजे.
हां, बरोबर ना.
उन्हाळ्यात सावली.
हां, उन्हाळ्यात सावली गरजेचं, बरोबर. बरं, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
जय बाबा.
जय बाळूमामा.